WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
नमस्कार, मी डॉक्टर राजेश गायकवाड, जिल्हा आरोग्य अधिकारी कोल्हापूर. येणाऱ्या 20 तारखेपासून 20 ते 23 तारखेपर्यंत 4 दिवसाची एक महत्त्वपूर्ण ज्योतिबा चैत्र यात्रा सुरू होत आहे. त्यानिमित्तानं आरोग्य खात्यातर्फे संपूर्ण सुव्यवस्था झालेली आहे. ज्योतिबा डोंगरावर आपण जवळपास 300 आरोग्य कर्मचारी अधिकाऱ्यांच्या सगळ्या फौजा आपण त्या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. कुठली इमर्जन्सी आली त्यासाठी आरोग्य पथकं चांगली कार्यरत असणार आहेत. औषधसाठा पूरक आणि पोषक दिलेला आहे. तसेच ॲम्ब्युलन्सच्या 20 ॲम्ब्युलन्सची व्यवस्था आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. ज्योतिबा डोंगराच्या परिसरातील 10 किलोमीटर अंतरावर अगदी अगदी मंदिराच्या गाभाऱ्यापर्यंत प्रत्येक ठिकाणी जो पाण्याचा सोर्स आहे तो शुद्ध कसं पाणी मिळेल भाविकांसाठी याची पूर्ण काळजी घेतलेली आहे. तसेच अन्नदान ज्या ठिकाणी होतं आहे ते अन्न स्वच्छ कसं मिळेल भाविकांसाठी, प्रसाद स्वच्छ कसा मिळेल याची दक्षता फूड अँड ड्रग डिपार्टमेंटच्या कॉर्डिनेशन आरोग्य विभागाने केलेली आहे. एकूणच काय तर आपण आरोग्य व्यवस्था आरोग्य जिल्हा परिषद आरोग्य विभागामार्फत अगदी सुसज्ज ठेवलेली आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा, 8 लाख भाविक येत आहेत, त्यामुळे त्यांची कुठं आरोग्यविषयक गैरसोय होऊ नये यासाठी माननीय जिल्हाधिकारी, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या माध्यमातून, यांच्या मार्गदर्शनाखाली मी स्वतः आणि माझे सर्व सहकारी जिल्हास्तरीय अधिकारी आम्ही सगळे सक्षमपणे या ठिकाणी उतरलेलो आहोत. आणि इतर इंटरसेक्टरल कॉर्डिनेशन म्हणजेच आपले पोलीस विभाग आहे, महसूल विभाग आहे, ग्रामविकास विभाग आहे, ग्रामपंचायत आपली प्रॉपर ग्रामपंचायत रत्नागिरीवाडी या डोंगरावरची जी ग्रामपंचायत आहे या प्रत्येकाला आम्ही आरोग्यविषयक, स्वच्छतेविषयक चांगला सल्ला आणि त्या पद्धतीनं जनतेमध्ये अवेअरनेस करण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझी कोल्हापूरवासियांना, कोल्हापूर जिल्ह्यातील भाविकांना, इतर जिल्ह्यातून येणाऱ्या भाविकांना तसेच इतर राज्यातून येणाऱ्या भाविकांना विनंती आहे की या ठिकाणी कोणतीही अडचण येणार नाही आरोग्यविषयक याची आम्ही काळजी घेतलेली आहे. आपण शांततेने येऊन दर्शन घेऊन कुठल्याही प्रकारची गैरव्यवस्था होणार याची आपण स्वतः सहकार्य करावं असं मी कोल्हापूर तसेच इतर राज्यातून, इतर जिल्ह्यातून येणाऱ्या भाविकांना विनंती करतो व या ठिकाणी आरोग्य व्यवस्था अगदी सक्षम आहे हे मी या ठिकाणी आवर्जून पुन्हा एकदा सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.